भारतीय जनता पक्षाला हा काय शिवसेनेचा झटका नाहीये, पण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने समजून घेतलं पाहिजे की आपले कार्यकर्ते भाजप सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. याचं कारण इथलं नेतृत्व तुमचं खुजं पडत चाललेलं आहे. 2019 साली आमच्या आमदाराविरुद्ध भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र पवारांनी बंड केलं आणि हे बंड केल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे अशा पद्धतीने बंड करता येतं असा नरेंद्र पवारांना समज झालेला आहे आणि त्यामुळे नरेंद्र पवार आणि भारतीय जनता पक्षाचे वरुण पाटील हे अपक्ष लढण्याच्या तयारीमध्ये या ठिकाणी आहेत. म्हणून या इशाऱ्याद्वारे आम्ही त्यांना या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांना सूचित करतोय की आपण आपली बंडखोरी ताबडतोब या ठिकाणी वरिष्ठांनी थांबवावी.
शिवसेना! आवाज कुणाचा? शिवसेनेचा! सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा!
आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सुद्धा उमेदवार उभे राहणार आहेत. तर अशा पद्धतीने बंडखोरीला ब्रेक जर लावण्यात आला नाही वरिष्ठ नेत्यांकडून, तर मात्र शिवसेनेला जिल्हा प्रमुख म्हणून मी सांगतो आहे की आमच्या प्रचंड अशा एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे घोडदौड चालू आहे, आज महाराष्ट्राचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा आज मुख्यमंत्री म्हणून त्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीवर जर छुरा खुपसण्याचं काम जर कोण करत असेल तर आमचा शिवसैनिक कदापि हे सहन करणार नाही.
शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
पक्ष नेतृत्व युती म्हणून ज्या ठिकाणी ज्या पक्षाला या ठिकाणी तिकीट देईल त्या पक्षाचा युती धर्म म्हणून नरेंद्र पवार, वरुण पाटील यांनी काम केलं पाहिजे. आणि आत्ताचपासून त्यांच्यावर जर कधी तुम्ही बंदिश आणले नाही तर मात्र या ठिकाणी बंडखोरीचे चिन्ह हे कायमस्वरूपी आहेत. अयोध्या दौरे चालू आहेत, आज गोवा दौरा चालू आहे काही लोकांचा भाजपतर्फे. त्यामुळे बंडखोरीचे संपूर्ण वातावरण भारतीय जनता पक्षाच्या या वरिष्ठ लोकांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. मी या ठिकाणी आमचे आमदार आहेत विश्वनाथ भोईर यांच्यासमोर समस्त पत्रकारांना सांगू इच्छितो की यावेळी कुठल्याही पद्धतीची बंडखोरी सहन केली जाणार नाही. एवढाच हा संदेश शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी देतोय आणि पत्रकारांना विनंती करतो का हा संदेश तसा तसा आपण पोचवावा ही विनंती. जय महाराष्ट्र.